ठाणेकरांचं जुनं आणि पारंपरिक मैदान. या मैदानातला गडी क्रमांक सहासष्ट सुटला, त्यातला एक बाद झाला, दुसरा बाद झाला. इकडं पाच जण पळतायत आणि पाच जणात या ठिकाणी लढत चालू आहे. त्यातला एक बाद झाला, आता तिघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? पलीकडे रामा सेठ पळतोय, अलीकडे सुंदर अशी लढत देतोय, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली शिरवळकरांच्या रामा शेटनं. गड क्रमांक सहासष्टचा निकाल.
बासष्ट का सहासष्ट? गट क्रमांक पासष्टचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी श्री काळूबाई प्रसन्न कुमारी आराध्या गणेश शेठ अनपट वाई बलमागृ भाकरवाडी यांचं रन मशीन खंड्याभाय या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, शिरवळकरांचा रामाशेठ पळा, त्याच्या जोडला कोण पडलं नाव सांगून जा. सुंदर अशी गाडी पाहिली, विशाल शेठ परकंदे, आशिष बापू परकंदे शिरवळकरांचा व्हाईट गोल्डन रामाशेठ. वळा सहासष्ट वळा, एकला घोटावडे मुलसी, दोनला श्रीकांत नारायण पाटील अकुर्ली पनवेल, तीन वर.